सांगली ग्रामीण पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार सूरज पाटील टोळीस माननीय संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्यांचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारीची कारवाई करण्यात आलेली आहे. सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये यातील हद्दपार टोळी प्रमुख सूरज संभाजी पाटील, वय 29 वर्ष व टोळी सदस्य अक्षय नामदेव पाटील, 27 वर्ष, दोन्ही राहणार कवठे पिरान, तालुका मिरज, जिल्हा सांगली या टोळीविरुद्ध सन 2017 ते 2022मध्ये खून करून पुरावा नष्ट करणे, टोळीची दहशत राहावी या उद्देशाने इच्छापूर्वक दुखापत पोहोचवणे, शिवीगाळ मारहाण करणे, गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अवैधरित्या बाळगणे, विक्री करणे असे शरीराविरुद्धचे व इतर गुन्हे दाखल आहेत. नमूद सामनेवाले हे कायदा न जुमानणारे आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55 अन्वये प्रभारी अधिकारी, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून अण्णासाहेब जाधव, चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, शहर विभाग सांगली यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांची चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सलग सुनावणी घेऊन नैसर्गिक न्यायतत्वाचा व्यापक विचार करून टोळी प्रमुख सूरज संभाजी पाटील, 29 वर्ष, टोळी सदस्य अक्षय नामदेव पाटील, 27 वर्ष, दोन्ही राहणार कवठेपिरान, मिरज, जिल्हा सांगली यांना महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951चे कलम 55मधील तरतुदीनुसार सांगली, कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून 2 वर्ष कालावधीकरिता तडीपार आदेश पारित केला आहे. टोळीने गुन्हे करणाऱ्या टोळ्यांवर बारकाईने नजर ठेवून त्या नेस्तनाबूत करण्यासाठी कडक कायदेशीर कारवाई यापुढेही करण्यात येणार आहे. सदर कारवाईमध्ये संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली, रितू खोकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे शाखा सांगली, राजेश रामाघरे, पोलीस निरीक्षक, सांगली ग्रामीण पोलीस ठाणे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक सिद्धाप्पा रुपनर, police head constable Amar Narale, police constable Deepak Gatte, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली तसेच police head constable Meghraj Rupnar, police Naik Sushil Maske, Sangli ग्रामीण पोलीस ठाणे यांनी भाग घेतला.